चला तर आपण लटकन बनवू. तर मी अगोदर कपडा कट केला आहे चौकोनी, जेवढं आपलं माप आहे त्यानुसारच तुम्ही पण घ्या, किंवा मोठं बनवायचं असेल तर तुम्ही वाढवू शकता एखादा इंच, किंवा कमी करायचं असेल तर तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार. तर सेम सेम मी कपडे काढले दोन्ही पण चौकोन 4-4 इंचाचे आणि एकदा फोल्ड करून घेतले. फोल्ड कशा पद्धतीने केले नीट लक्षात घ्या. एकदाच आपल्याला फोल्ड करायचे. मी सुईच्याच बाजूने फोल्ड केले. कडेचा उरलेला थोडासा कपडा कट करायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची. तर बघा आता हे फोल्ड कसं करतोय तर ते तुम्ही नीट लक्षात घ्या, म्हणजे आपलं लटकन व्यवस्थितच आलं पाहिजे. तर आता आपण दोन्ही कपडा सेम घेतलेला 4-4 इंचाचा. तर आता आपल्याला शिलाई मारताना बघा व्यवस्थित मारून घ्यायची आणि ते पॅक करून घ्यायचे आणि बरोबर मधोमध सेंटरला ठेवून घ्यायचे आपल्याला आणि नंतर शिलाई मारायची. सेंटर आपलं हुकला नाही पाहिजे, मधला पॉईंट जो आहे तो बरोबरच आला पाहिजे. आता आपल्याला ब्लाऊजची डोरी टाकायची, तर ती व्यवस्थित आपल्याला अगोदर टच करून घेतली तरी पण चालते. आता बघा फोल्ड ज्या वेळेस करतो तर हालचाल व्हायला नको आहे काहीच, किंवा डोरी बाजूला निघायला नको आहे, तर त्याच्यासाठी अगोदर शिलाई मारून घेतली तरी चालते, किंवा मग रफ करताना व्यवस्थित करा का जे करून डोरी हल्ली नाही पाहिजे. आणि आपल्याला थोडंसं समोरच्या बाजूने पण फोल्ड करायचं आहे, तर ते किती करायचं आहे ते तुम्ही बघा. नॉर्मल आपल्याला समोरच्या बाजूने फोल्ड कपडा करायचा आहे आणि रफ करून घ्यायचं आहे. आता उरलेला कडेचा कपडा आपण थोडंसं शिलाई मारून टच केलं तरी पण चालतंय. आणि बघा अशा पद्धतीने आपल्याला सुईचं करायचं आहे, तर त्याचा रिझल्ट खूप छान असा आला आहे. तर अशा पद्धतीने लटकन तयार झालं. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात नक्कीच कमेंट करा. अशा पद्धतीने याचा रिझल्ट आला. तुम्ही दोन कपड्यामध्ये पण करू शकतात किंवा एक कपड्यामध्ये पण करू शकतात. लटकन आवडलं का नाही नक्कीच मला सांगा.